आज सकाळी मी जेव्हा उठले, मुलांच्या टिफिनची तयारी करतच होते. बटाटा कट केला आणि भाजी बनवायची, तर तेवढ्यात आरुषने सांगितलं, मम्मी पराठा बनव. तर मग काय, जो बटाटा कट केलेला होता तो कुकरला लावला, त्यात अजून 2 बटाटे ॲड करून छानशे अशा 2 शिट्ट्या करून घेतल्या. बटाटा शिजत होता तोपर्यंत पीठसुद्धा मळून घेतलं. आणि इकडे चटणीच्या तयारीसाठी मी हिरवी मिरची, लसूण, जिरे हे मी भाजून घेतले आणि नंतर मिक्सरला बारीक करून घेतलं. त्याचबरोबर चवीनुसार मीठ आणि भरपूर कोथिंबीर अशी ॲड करून छानशी एक पराठा लाटून घेतला. पीठ भिजलेलं होतं त्यामुळे पराठा इझिली होत होते आणि मस्त दिसतही होते. तर इथे माझे 4 ते 5 पराठे रेडी झालेले होते आणि मुलांना पराठ्यासोबत दही आवडते म्हणून त्यांना दही दिला आणि त्यात थोडीशी साखरसुद्धा ॲड केली. त्याचबरोबर इथे दोघांना 2-2 पराठे पॅक करून दिले आणि दोघांचे टिफिन रेडी झालेले होते. त्यांना स्नॅक्स द्यावा लागत नाही. एकदा जर नाश्ता झाला आणि टिफिनचा डबा दिला तर डायरेक्ट घरी आल्यावर जेवण करतात. त्यामुळे त्यांना काजू बदाम असं काही मी टिफिनला देत नाही. आणि आरुषने सकाळ सकाळी मोबाईल घेतला होता, त्याकरता त्याला म्हटलं जा शाळेचा टाईम झाला आणि मोबाईल दे. मोबाईल घेतला आणि दोघांचीही तयारी झाली, दोघंही निघाले. बाय.